डबल कॅपॅसिटीने हा कारखाना आपण चालवणार आहोत. यावेळी जवळपास 13 लाख टनाची आपल्याकडे नोंदणी झाली, बरोबर आहे, आणि 10 लाख टन गाळप करण्याचा आमचा विचार आहे. आणि अजून महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांनी हे सन्मान दाखवला आहे मुंडे साहेबांविषयी, माझ्याविषयी. खरंच आहे, म्हणजे त्यांच्या रूपाने धाकटा भाऊ मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी मला सांगितले, ताई तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही निर्णय घ्या भावाच्या बाबतीत. तर मी म्हणलं परत तुम्हाला खड्ड्यात घालण्याचा निर्णय तर मला घेता येणार नाही, तुम्हाला व्यवस्थित तुमचं चाललंय ते चालू दिलं पाहिजे. पण या बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा जास्त दर हा ओंकार सहकारी ओंकार ग्रुप देईल. त्याच्या मागे वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या मागे आपल्या सर्वांचे खूप खूप आशीर्वाद आहेत. खूप अडचणीतून इथपर्यंत आलो, पण कारखाना फक्त आपल्याच ताब्यात राहायला पाहिजे असं म्हणून मग काही कारखाने असेच गंजून गेले, त्याचा काही उपयोग नाही, लोकांचं देणं होत नाही, शेतकरी ऊस लावत नाही, मग तिथल्या पूर्ण भागात दरिद्रीपणा होऊन जातो, गरिबी होऊन जाते. आज कारखाना जर इथे उभा राहिला, चांगले पैसे मिळाले, ते राज्य या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर जर तुम्हाला मिळाले तर तिथे जास्तीत जास्त जर तुम्ही ऊस दिला तर इथलं मार्केटसुद्धा सुधारत असतं, व्यापारावर परिणाम होतो आणि तुमच्या खिशामध्ये पैसे खेळते राहिल्याने इथली पूर्ण आर्थिक व्यवस्था ही चांगली राहते. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे पूर्ण विश्वासाने, मागच्या सीझनचा तुम्हाला अनुभव आहे, अगदी 15व्या दिवसाला तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये 15 दिवस झाले की पडणार आहेत, माझ्यासारखं होणार नाही. <laughs> माझी अडचण होती त्यामुळे मला हात जोडावं लागायचे, थांबा नंतर देते नंतर, असं इथे होणार नाही. सगळ्यांचे पैसे वेळेवर दिले जातील, बँकाचे हप्ते वेळेवर भरले जातील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे ऊसाचा गाळप होईल आणि चांगला भाव तुम्हाला मिळेल. तर सर्वप्रथम तुम्ही सर्वजण, मला विनंती आहे, माझ्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्या, माझ्याही पेक्षा बोत्रे पाटलांच्या काम जे पद्धत आहे त्याला प्रतिसाद द्या आणि इथे मोठ्या प्रमाणात आपला ऊस द्या आणि ऊस वेळेवर द्या, प्रोग्रामप्रमाणे आणा, घाई करू नका, कुठे जाणार नाही कारखाना, सगळा ऊस आम्ही गाळप करण्यासाठी तुमच्या पाठीमागे उभे आहोत. आणि आपल्या या वैद्यनाथ कारखान्याचं जे रूप आहे, म्हणतात ना पुनर्जन्म झालेला आहे याचा ओंकारच्या रूपाने, तर त्याला भरभरून आपण आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळू द्या. माझ्याचकडे राहायचा हट्ट केला असता तर अजूनही कारखान्याला कुरूप राहिलं असतं आणि तुम्ही तोंड असेच पाडून बसले असते, तुम्ही काय करू शकले असते. पण मला असं वाटलं की या कारखान्याच्या चिमणीतला धूर म्हणजे मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि तो सदैव ती चिमणीतून धूर आला पाहिजे, त्या कारखान्याचं गाळप झालं पाहिजे. मालकी हक्क माझा नाहीच आहे, मी मालक नव्हतेच, मालक तर शेअर होल्डर होते, पण शेअर होल्डर सगळे जेव्हा लायबिलिटी जास्त होते असेटपेक्षा तेव्हा त्याची व्हॅल्यू शून्य होते, तर त्यांनी तरी काय करणार आहेत. पण सर्व जे आमचे जुने ऊस लाभ जे आहेत शेअर होल्डर, त्यांना पण ऊस देण्यासाठी प्राधान्य आम्ही देऊ. आणि मग.